नमस्कार, प्रमिला Zambare. तर आज बनवते मी गव्हाची खीर. तर इथं जोड गहू आणलेत मी, दुकानातच मिळते, तर काढलेलं गहू आहे इथं. तर आपल्याला अगोदर ही धुवून घ्यायचंय. तर मी धुण्यासाठी अगोदर थंड पाणी वापरते, म्हणजे याची घाण ही वरची जाते. तर बघा असं घाण पाणी निघते म्हणून अगोदर पाण्यानं धुवायचंय. तर एकदा पाणी मी ओतलंय, आता हे पण पाणी ओतून घेते. तर बघा ह्यातलं पाणी मी सगळं ओतून घेतलेलं आहे आणि इथं गरम पाणी करून घेतलंय. तर एक तासभर मी ह्या गरम पाण्यामध्ये खिरीचं गहू भिजू घालणार आहे. तर आता हे गरम आहे त्याच्यामुळे मी हात लावत नाही, भिजण्यासाठी एक तासभर असंच ठेवणार आहे. तर बघा गहू छान असं भिजलेलं आहे. तर तर एक तासभर मी गरम पाण्यात भिजू घातलेलं. तर इकडे कुकरमध्ये एक दीड तांब्या पाणी ओतलेलं आहे मी गरम होण्यासाठी. तर आपल्याला आता खीर शिजू घालायचे, ह्यातलं मी पाणी अगोदर काढून घेते. तर इथं पाणी गरम होण्यासाठी ठेवलंय, त्या पाण्यामध्ये मी गहू टाकून घेते खिरीचं. तर बघा मी सगळं गहू खिरीचं टाकून घेतले. तर गव्हापेक्षा एक इंचभर पाणी जास्त पाहिजे, खीरला पाणी जास्त लागते, पण आपण काय करायचं, वतत वतत वतायचं, एकदाच पाणी वतायचं नाही, नाहीतर मग कुकरच्या वर येतंय. तर मी ह्याला टोपण लावून घेते. आता दोन शिट्ट्या झाल्यानंतर ह्यात पाणी किती आहे आणि किती कमी पडतंय त्याचा अंदाज घेऊन आपण नंतर थोडं अजून पाणी ओतून घेऊया. तर मी दोन शिट्ट्या घेतल्या त्या आणि गॅस बंद केलेला आहे. आपण खीर किती शिजली ती बघूया आता. तर बघा पाणी आपण थोडं ओतलेलं, पाणी पूर्ण आटलेलं आहे, पण खीर करपली नाही कुठं सुद्धा. तर बघा अजून मऊ झालेली नाही खीर. मग आपण अजून ह्यात थोडंसं पाणी ओतून घेऊया. तर मी इकडं पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, थंड पाणी ओतायचं नाही गरम ह्याच्यात. तर एक तांब्याभर पाणी घेतलेलं आहे मी. आता हे अगोदर मिक्स करून घेते छान असं. तर अजून थोडं आपल्याला पाणी वत ओतावं लागतंय. तर मी जेवढं पाणी घेतलंय तेवढं मी सगळं ह्यात ओतून घेतलेलं आहे. तर आता ह्याला टोपण लावते आणि अजून दोन शिट्ट्या मी घेते, म्हणजे छान मऊसूत खीर शिजल. तर बघा छान अशी खीर शिजले. नंतर मी दोन तीन शिट्ट्या घेतल्या त्या आणि आता खाली उतरून पण घेतलेलं आहे. तर आता अगोदर आपण ह्याला गरगटून घेऊया पळीनं, म्हणजे एकजीव खीर होते आणि मऊ पण होते. तर बघा छान अशी मी खीर गरगटून घेतलेली आहे. ह्यात बडीशोप भाजून बडीशोप मी बारीक करून घेतले, पूर्ण पण बारीक करायची नाही, थोडीशी ठिसर ठेवलेली आहे. इथं घेतलेलं आहे वल्ला नारळ, तुमच्याकडे वल्ला नसेल तर तुम्ही वाळले सुद्धा नारळाचे तुकडे करून टाकले तरी चालते. तर इथं मी गुळ घेतलेला आहे, गुळ फोडून घेतलाय. तर खीर आपण अर्धा किलो घातली तर अर्धा किलोपेक्षा थोडासा गुळ जास्त घालायचा आहे, का तर खीर शिजून जास्त होते, त्यासाठी गुळ भरपूर वापरायचा आहे, त्याशिवाय गोडी येत नाही खिरीला. गुळ घालून छान असं मिक्स करून घेते ह्याला.
तर बघा गूळ घालून मी छान असं मिक्स करून घेतलंय. तर थोडीशी खीर पातळ वाटते, पण गरम आहे तोपर्यंत पातळ वाटते. ज्यावेळेस थंड होईल त्यावेळेस त्यावेळेस घट्ट असा गोळा होतो. तर ह्यातली खीर मी काढून घेते दुसऱ्या एका भांड्यामध्ये. तर एका भांड्यामध्ये मी खीर काढून घेतलेली आहे. तर मी त्याच्यात तूप तूप टाकण्याऐवजी एका पातेल्यात कढईमध्ये तूप टाकून घेतलंय. तूप आळलेलं आहे थंडीमुळं. तर थोडंसं मी टाकते काजू बदाम ह्या तुपावरती. तर ही करपायला लागले, मी गॅस बंद करते. तर हीच मी खिरीवर टाकून घेणार आहे. खायला पण छान लागते खीर अशा पद्धतीने बनवली तर. तर बघा जोड गव्हाची खीर मी आज अशा पद्धतीने बनवून घेतली. तुम्ही हे करून बघा. माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा.